हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आज मी ह्याबद्दल व्हिडिओ बनवत आहे की हा व्हिडिओ तुम्ही एकदम शांत आणि पूर्ण व्हिडिओ पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी माझ्यासाठी एकदम महत्त्वाचा आहे. कारण मित्रांनो, अशी माहिती कुणीही देत नाही. मी शेतकरी म्हणून मी तुम्हाला पूर्ण माहिती देतो की जेणेकरून तुम्हालाही दोन रुपये मिळाव. आणि मित्रांनो, सोशल मीडियावर भरपूर पैसा मिळतो. जे पहिला गैरसमज होता की यूट्यूबवर किंवा कोणत्याही सोशल मीडियावर पैसे मिळत नाहीत, मित्रांनो शंभर टक्के पैसे मिळतात. माझा चॅनल तीन महिन्यात मॉनिटायझर झाला मित्रांनो. मग त्या संदर्भात मी आता दोन रुपये कमावतो, म्हणून तुम्हाला दोन रुपये कसे कमवायचे घर बसले. आता काय गृहिणी महिला असतात, काय पुरुष असतात, आपला कामधंदा किंवा कोणाचा व्यवसाय असेल ते व्यवसाय पाहत पाहत दिवसातून एखादा व्हिडिओ अपलोड केला की आपले दोन रुपये चालू होतात. त्या संदर्भात पहिल्यांदापासून मी तुम्हाला कसा चॅनल ओपन करायचा ह्याची ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. मी ह्यामध्ये तुम्हाला पूर्ण आणि अस्सल मराठीत म्हणजे आपल्या शेतकरी गावंढळ भाषेमध्ये मी तुम्हाला कसा व्हिडिओ बनवायचा आणि कसा चॅनल आपला तयार करायचा हे तुम्हाला ह्याच्यात मी माहिती देत आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपलं आपण काय करायचं, आपलं यूट्यूब ॲप आहे ना, त्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो. यूट्यूबमध्ये ॲप आपलं ओपन करायचं. तर मित्रांनो, ॲप ओपन केल्यानंतर आता कोणाचं इंग्लिशमध्ये असेल तर यू आणि मराठीत असेल तर तुम्ही तुम्ही किंवा यू वर क्लिक करायचं. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं वर, आता माझं डी एस एंटरटेनमेंट आहे तर तसं हो का असं नाव सर्च होतं आणि तिथं गेल्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं साईडला एक सिस पेन्सिलचं बटन येतं, म्हणजे एक चिन्ह येतं. हो का, हे अशा प्रकारे चिन्ह येतं. तर ती चिन्ह आल्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचं आणि वर नाव, त्याच्या खाली अँड हँडल आणि चॅनल फिरियल आणि त्याच्या खाली वर्णन, हे असे चार ऑप्शन येतात. तर मित्रांनो, जे वरचं नाव आहे नेम, म्हणजे इंग्लिशमध्ये नेम येतं आणि मराठीमध्ये नाव येतं. तर आपण काय करायचं असतं, आपल्याला समजा घरगुती व्लॉग बनवायचा आहे तर आपण काय करायचं, आता समजा माझं नाव दशरथ सायकर आहे तर मी काय करणार, दशरथ सायकर व्लॉग आणि तुमचं जे असेल ते तुम्ही तिथं नाव तिथं टाईप करू शकता. आणि हँडल, हँडल तिथं आता माझं नाव दशरथ सायकर आहे, मी ए दशरथ सायकर असं केलेलं आहे. आणि व्हिरल तिथं ते ॲटोमॅटिक ते यूट्यूबवरूनच सर्च केलेलं जातं. आता माझं काय W W YouTube dot com या दशरथ सायकर डॉट कॉम आणि वर्णन आपण की आपण कोणत्या कॅटेगरीत व्हिडिओ बनवतो, म्हणजे एंटरटेन म्हणजे हा लोकांना हसवणूक हसवणे किंवा कॉमेडी व्हिडिओ ह्याच्या संदर्भात जर व्हिडिओ असेल तर आपण तसं ती वर्णन करू शकतो, किंवा शेतीविषयी असेल, राजकारणाविषयी असेल तर त्या प्रकारे तिथं वर्णन करायचं. आणि त्याच्यानंतर दुसरी स्टेप आहे की तिथं आपण एक आपल्याला फोटो तिथं अपलोड करायचा की जेणेकरून ते फोटोवरच आपण. तर अशा प्रकारे मित्रांनो दिवसातून कमीत कमी एक व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. कारण काय होतं, आपला व्हिडिओ जर कंटिन्यू आपण अपलोड करत राहिलो तर त्याला प्रेक्षक मिळतात, जेणेकरून आपल्याला सबस्क्रायबर वाढवायचे असतात आणि सबस्क्रायबर वाढल्यानंतर ॲटोमॅटिक व्ह्यू वाढतात. तर मित्रांनो कसा व्हिडिओ वाटला तुम्हाला? आणि मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही एकदम बारकाईने पहा. ह्यामध्ये तुम्हाला पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण चॅनल कसा तयार करायचा ह्याची पूर्ण माहिती आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते मला कमेंटद्वारे आणि तुमची काय अडचण असेल तर नक्की मला कमेंटद्वारे विचारा. आणि ह्याच्याच पुढचा व्हिडिओ की चॅनल आपला वाईट स्टुडिओ आपल्याला ओपन करायचं असतं ते कशा प्रकारे करायचं असतं. आता काय जणांना मला भरपूर कमेंट येतात की तुमचं चॅनल एवढ्या दिवसात मॉनिटायझर झाला, ते झाला, तुम्ही कसा तयार केला. मी मित्रांनो तुम्हाला पहिल्यापासून शेवटपर्यंत जे माझ्या बाबतीत मी जसं चॅनल ओपन केला आणि मॉनिटायझरपर्यंत गेलो तशीच तुम्हाला माहिती देणार. तर मित्रांनो आपल्या अशा नवनवीन व्हिडिओ आणि माहितीसाठी आपला चॅनल पाहण्यासाठी आणि तुम्हाला नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या अस्सल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.